सर्वांना माझा मनापासून नमस्कार. जय जय राम कृष्ण हरी. तर आज आम्ही आलो आहोत तुकाराम बीजसाठी श्री क्षेत्र देहू येथे. चला तर मग देवाच्या दर्शनाला. आम्ही दर्शनासाठी संध्याकाळी आलो होतो. संध्याकाळी पण गर्दी भरपूर होती. पण खरं सांगू का, देवाच्या इथं गर्दीचं काहीच वाटत नाही, कारण मनाला ओढ असते ती देवाच्या दर्शनाची. इथं प्रत्येक कमान अशी मस्त फुलांच्या माळांनी आणि लाइटिंगनी सजवली होती. आम्ही कमानीतून आत गेलो आणि पहिल्यांदा लागलं गणपती बाप्पाचं मंदिर. गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आम्ही मंदिराकडे निघालो. महाद्वारातून आत मंदिरात गेलो. बघताय ना, मंदिर किती सुंदर सजवलं आहे. पूर्ण मंदिर फुलांनी आणि लाइटिंगनी सजवलं होतं. इकडे पुढे कीर्तन चालू होतं. हे बघून मला गावाकडे जो सप्ताह बसतो ना, त्या सप्त्याची आठवण झाली. इथलं सगळं वातावरण भक्तिमय झालं होतं. मनाला खूप प्रसन्न वाटतं ना अशा वातावरणात. गर्दी असल्यामुळं आम्ही मुखदर्शन घेतलं आणि पुढे शिळा मंदिराकडे निघालो. तिथं दर्शन घेऊन आम्ही पालखीचं दर्शन घ्यायला निघालो. पालखीचं दर्शन घेतलं आणि आम्ही गेलो जिथे तुकाराम बीज सोहळा संपन्न होतो त्या मुख्य मंदिराकडे. हे तुकाराम महाराजांचे पोस्टर पूर्ण फुलांनी तयार केलं होतं. किती सुंदर कलाकृती आहे नाही. त्याच्यानंतर दर्शनासाठी आम्ही मंदिरात गेलो. तिथं एवढी रांग होती. दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो नांदुर्गी वृक्षाच्या पाया पडायला. तुकाराम बीजेला बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुर्गीचा वृक्ष प्रत्यक्षात हलतो असे सांगितले जाते. इथंच श्रीकृष्णाचं पण मंदिर आहे. झाले ना छान दर्शन. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.